दादा, आज माझ्या मामाने गेले साडेचार वर्ष अहोरात्र जनतेसाठी आपला टाइम दिलेला आहे. एक मी सांगू इच्छिते नक्कीच की बाबा मागच्या वेळेला जे राहून गेलं होतं चंदगड आजरा गडहिंग्लज, चंदगडमधून आम्हाला खूप लीड मिळालं होतं, पण आजरा आणि गडहिंग्लजमधून थोडंसं आम्ही वीक होतो. तर ह्या वेळेला मी आजरा आणि गडहिंग्लजकरांचे मनापासून आभार मानते.
नाही, हा, पहिल्यांदा जे सुरुवात पहिली फेरी एकूण अठ्ठावीस फेरी झाल्या, त्यामध्ये पहिल्या फेरीपासून भाऊ लीड जे होते ते आजऱ्यामध्ये लीड पासून मिळालं, त्यानंतर गडहिंग्लज सुद्धा मध्ये लिडिंग होते आणि चंदगडमध्ये सुद्धा लिडिंग शेवटपर्यंत लिडिंगच होतं.
हा हा गड हो, हे लिडिंग कंटिन्यू ठेवलं कारण की मागच्या वेळेला लोकांना जनतेपर्यंत मामा पोचले नव्हते आणि ह्या वेळेला त्यांच्यापर्यंत मामा पोचले. लोकांना समजलं की शिवाजी पाटील हे काय करू शकतात मतदारसंघामध्ये. जो माणूस कोणत्याही पदावरती नसताना, कोणतीही त्यांच्या हातामध्ये सत्ता नसताना जर एकशे तीन कोटी निधी ह्या चंदगड विधानसभेसाठी आणू शकतात, तर जनतेला समजून चुकलं की बाबा हाच तो माणूस आहे, हीच ती वेळ आहे, ह्या वेळे ही वेळ जर गेली तर आम्ही कधीही सत्तेत येणार नाही, आमचं स्वतःचं कधीही मत मांडता येणार नाही. जसं की उदाहरण सांगायचं झालं तर एक वेळ अशी होती एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे इतिहास घडला. तसं मी नक्कीच एक उदाहरण तुम्हाला देऊ शकते की ही विधानसभा आज लीड जे आपण बघतोय शिवाजीराव पाटील साहेबांचं जवळजवळ चोवीस हजार चारशे असं लीड आहे. तर जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे इतिहास घडला तसं मी मनापासून तुम्हाला अगदी माझ्या मनातली गोष्ट सांगते, ही विधानसभा शिवाजीराव पाटील बदलू शकतात. आतापर्यंत विधानसभेमध्ये म्हणजे गोकुळ संघटना, त्याचबरोबर के डी सी, सेवा संस्था, दूध संस्था, ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे आमचा विधानसभा गेलेला नाहीये. आणि सगळ्यात एक वीक पॉईंट आमचा असा आहे की चंदगड विधानसभा ही अख्ख्या महाराष्ट्रातली शेवटची विधानसभा आहे. त्याच्यामध्ये आमच्या तालुक्याचा जास्तीत जास्त विकास झालेला नाहीये. आमच्या इथे तरुण वर्ग खूप आहे, पण तरुण
नाही, सातत्यानं याच्या आधीचे आमदार असेल किंवा घराणेशातले आमदार असेल, सातत्यानं भाऊंचं व्यासपीठावरती असं होतं की आपल्या चंदगड तालुक्याला एक मागास तालुका असा म्हणून एक जो धब्बा होता, एक शिक्का होता किंवा स्टॅम्प होता, तो आता नक्की भाऊ पुसून टाकतील.
दादा, मी ज्या वेळेला माझ्या मामांना विचारलं की मामा तुम्ही राजकारणात का उतरलात, आपल्याकडे काय कमी आहे, तर मला सांगितलं की बाळा, ज्या गावामध्ये मी तीस पस्तीस वर्षानंतर मी परत येतोय त्या गावामध्ये माझ्या शेजारच्या घरच्या लोकांची एक भिंत पडली, ती भिंत जर तो पंचवीस वर्षामध्ये बांधू शकत नाही तर आपल्या चंदगड तालुक्याचं कुठपर्यंत काय चाललंय हे मला समजलं. आणि आज माझं सगळं करून झालंय, माझ्या दोन मुली आहेत, दोन मुलींचं जे काय म्हणजे संसार सुख सगळं करायचंय ते करून झालंय, तुम्ही पण सगळे सेटल आहात. आणि मला आता इथून पुढचं आयुष्य माझ्या जनतेसाठी, माझ्या मातीसाठी जगायचं आहे. माझ्या इथल्या प्रत्येक एक माणसाच्या जे सुधारणा करण्यासाठी माझ्यापासून सुरुवात व्हावी म्हणून मी आज इथे कंटिन्यू ह्या विधानसभेमध्ये टाइम देणं. आणि एक की ही चंदगड विधानसभा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजवणं हे त्यांचं ध्येय आहे. हे ध्येय पूर्ण करण्यासाठी पूर्ण जनतेने आज त्यांना कौल दिलेला आहे. त्या कौलाचं सार्थक ते करतील.
भाऊना हा कौल चंदगडकरांनी दिलेला आहे, आजरेकरांनी दिलेला आहे, गडहिंग्लजकरांनी दिलेला आहे. भाऊंचं अनेक विजन होते की महिला सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल किंवा महिलांचा आरोग्याचा प्रश्न असेल, सातत्यानं व्यासपीठावरून जिथं प्रचार सभा असेल त्या ठिकाणी मांडतायत. त्याबद्दल भाऊ तुम्हाला काय विश्वास वाटतो यापुढं?
दादा, आज एवढंच मला सांगू इच्छिते की आज जे उमेदवार उभे राहिले होते ते डॉक्टर होते, चाळीस वर्षापासून सत्तेत होते, चाळीस वर्षापासून घराणेशाहीमध्ये होते. आणि शिवाजीराव पाटील हे असे व्यक्ती आहे की त्यांनी साड्या म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये कुठल्याच सत्तेत नव्हते, कधीही त्यांनी राजकारण केलं नाही, केलं या साडेचार वर्षामध्ये ते समाजकारण केलं. आणि त्यांनी समाजकारण असं केलं की बाबा छोट्या छोट्या गोष्टीपासून त्यांनी पॉईंट पकडला की बाबा ह्या जनतेमध्ये काय कमी आहे, या जनतेमध्ये बऱ्याचशा लोकांना आजार होत आहेत, कॅन्सरग्रस्त होत आहेत, कॅन्सरचे आजार होत आहेत, पण चंदगडमध्ये कॅन्सर ह्या आजारावरती ट्रीटमेंट करण्यासाठी डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. मग ती मेडिकल कॅम्प घेतली. मेडिकल कॅम्प कॅम्पच्या थ्रू आम्हाला स्टार्टिंगला चौदा पेशंट मिळाले. चौदा पेशंट मिळाल्यावर त्याचं ट्रीटमेंटसाठी मामाने खूप प्रयत्न केले आणि ते पेशंट बरे करून घेतले. त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये कंटिन्यू सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझ्या मतदारसंघातील आणि इतर जनतेमध्ये सुद्धा कोणाला त्रास होणार नाही याच्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्याचबरोबर पुराची पूर परिस्थिती आली कोवाड भागामध्ये, त्यावेळेला अक्षरशः मामाने हेलिकॉप्टरने लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी केलं.
परिस्थिती कोवाड भागामध्ये होतो, मदत कार्य.
अक्षरशः लोक जीवाची पर्वा न करता नदीच्या पाण्यामध्ये मोठे टोप ठेवून बसून ते बाहेर येत होते. ही परिस्थिती बघितल्यावर अतिशय खूप वाईट वाटलं त्यांना की आज जे लोकशाहीचा अधिकार आम्ही गाजवतो त्या लोकशाहीच्या अधिकारानुसार जो प्रथम नागरिक म्हणून आपल्या विधानसभेमध्ये मानला जातो तो सेवक म्हणून जनतेमध्ये उतरला नाही, पण त्यावेळेला शिवाजीराव पाटील हक्काने प्रत्येक माणसासाठी राबले. ज्या माणसांना अन्नधान्य पुरत नाही, कोविड सारख्या वेळेला ऑक्सिजनची कमतरता होती त्यावेळेला तिथे पण ते पोहोचले, त्याचबरोबर मेडिकलच्या सेवेमध्ये पोहोचले. असे बरेचसे कामं केलेले आहेत. आणि आता त्यांनी आपल्या नजरेसमोर आम्ही आमदार आहे नाही याचा विचार केला नाही. मी आमदार होऊ दे या नाही होऊ दे, मला जेवढं ह्या माझ्या तालुक्यासाठी करू शकतो ते मी शंभर टक्के करणार, ही त्यांनी भावना ठेवली. म्हणून आज ते सत्तेत आले, आमदार म्हणून बनले.
भाऊ, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून अनेक आव्हान बरेच वेळा आम्ही पाहतोय की शिक्षणाची सुविधा या भागात डोंगराळ भागात असेल, या ठिकाणी जी वाहतुकीची सुविधा होते, कोंडी होते, त्यासाठी भाऊ एक सातत्यानं सांगतात की तुमची येण्या जाण्याची बसची व्यवस्था सातत्यानं आपण करणार आहोत. ती
आता सांगायचंच झालं तर ज्या वेळेला अर्ज भरणी फॉर्म आम्ही भरला त्यावेळेला आमची सभा झाली, त्यावेळेला मामांनी ऑन the spot स्टेजवरती डिक्लेअर केलं की येत्या जानेवारी महिन्यामध्ये मी किमान दहा बस चालू करतोय, जेणेकरून जो डोंगराळ भागातून मुली चालत येतात, दोन दोन तासाचा चालण्याची त्यांचा प्रवास असतो आणि घरी गेल्यावरती अन्न नाही पाणी नाही, अभ्यास तर दूरच. तर अशा लोकांचे पहिले प्रॉब्लेम सुटले पाहिजे, ही मुलं वेळेत शाळेत गेली पाहिजे, वेळेत घरी येऊन पोहोचली पाहिजे, तर त्या मुलांची प्रगती होऊ शकते, अभ्यास करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आई बाबा आमचे शेतकरी वर्ग असल्यामुळे आई बाबा सेफ राहू शकतात की माझं मुलगा शाळेला जाते आणि संध्याकाळी सुव्यवस्थित घरी येऊन पोहोचते. आजची स्थिती आपली जर बघितलं चंदगड विधानसभेमध्ये तर आई बाबा म्हणून मुलाला आम्ही शाळेला पाठवतो, पण ते मुलगं कोणाबरोबर जाते, कुठे जाते, काय करते, एस टी डेपोला किती बस आहेत हे सुद्धा साधं माहीत नाही आहे आम्हाला. तर ही सगळी परिस्थिती बघितल्यामुळे आज भाऊनी असा डिसिजन घेतलाय की मी सर्वप्रथम जर काय करेल तर ती माझ्या विद्यार्थी वर्गासाठी करेल. स्टार्टिंगला बस चालू करेल, जिथे कुठे प्रॉब्लेम आहे त्या त्या मुलांना शाळेला नेऊन सोडेल, तिथून ती मुलं घरी येऊन पोहोचतील.
भावना शिवांजली की उच्च शिक्षित जी एज्युकेशन पाहिजे इथं, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला उच्च शिक्षित जे आहे, मग एमबीबीएस असेल, इंजिनिअरिंग असेल, शिक्षणाची सुविधा थोडीशी आपल्या भागात कमी आहे, तर यासाठी गडहिंग्लज असेल, कोल्हापूर असेल, एवढ्या दूरवर जावं लागतं किंवा बेळगाव जावं असेल, तर त्यासाठी भाऊ शिक्षणासाठी प्रयत्न याच्या पुढे या पाच वर्षात आपण त्या करू शकतील का?
आमचं विजनच त्याच्याने स्टार्ट झालेलं की आम्हाला लोकांना शिक्षण आणि हे रोजगार हे आम्हाला द्यायचं आहे. तर हळूहळू आम्ही ते हे सगळंच कम्प्लीट करणार आहोत.
ताई मगाशी म्हणाल्या की आपली जी छोटी छोटी बाला मुलं आहेत ती सुखरूप घरी घरून स्कूलला जावी, परत सुखरूप घरी या- यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी जे बस सोय आहे ती येणाऱ्या एका ते दीड महिन्यातच ती सुरुवात होईल आणि टप्प्याटप्प्याने बाकीचंही सगळं आपण जे बोललेलो आहोत तेही लवकरात लवकर आपण पूर्ण करून लोकांना ते दाखवून देणार आपण.
एक आमदारांचा तुम्ही एक जावई म्हणून किंवा कन्या म्हणून तुम्ही शिवांजली की चंदगडकरांना किंवा या मतदारसंघांना काय शेवटी संदेश देऊ शकताय की येणाऱ्या भविष्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीमध्ये की बाबा कशा प्रकारचे विकासचे अजेंडे किंवा ब्लूप्रिंट जी आहे किंवा व्हिजन जे आहे हे काय करू शकतील?
आता आम्ही जेवढा आता प्रचारासाठी आम्ही जात होतो, सगळ्या गावामध्ये आम्ही गेलो, त्यांच्या अडचणी आम्ही ऐकल्या, त्यांना काय पाहिजे त्यांच्यासाठी हे सगळं आम्ही जाणून घेतलेलं आहे. आता जे आपण जे बोललो आहे की आपल्याला रोजगार आणायचं आहे, शिक्षणासाठी आपल्याला हे करायचं आहे, ट्रान्सपोर्टेशन आपल्याला सुधारण करायचं आहे, हे सगळंच आपण करणारच आहोत. पण जेवढा पण आता गावागावामध्ये जेवढा ते त्यांचा त्रास आहे हे आपण सुधारण्याचे पण आपण एक प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी चंदगड मतदारसंघातून जी पंचरंगी लढत झाली होती, या पंचरंगी लढतीमध्ये शिवाजी भाऊ पाटील हे चोवीस हजारच्या अधिक मतानं ही न भूतो न भविष्यतो एक हिस्ट्री क्रिएट केलेली आहे.